हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 27 मे वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येचा प्रारंभ 26 मेला सोमवारी दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी होणार आहे. म्हणून ही वैशाख अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा आपल्याला करायच्या आहेत तर ते आपल्याला सोमवारी करायचे आहेत, कारण सोमवारी संपूर्ण दिवसभर अमावस्या असणार आहे. मंगळवारी अमावस्या सकाळी 8:30 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे सोमवारच्या दिवशी आपल्याला जे काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. धार्मिक ग्रंथानुसार अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान शिव, माता पार्वती तसेच आपल्या पूर्वजांची सेवाही केली जाते. या दिवशी देवी देवतांची पूजा आणि सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यासोबतच तुमचं मानसिक आरोग्य निरोगी राहण्यास मदत होत असते. शास्त्रानुसार जर अमावस्या सोमवारी आली तर याचे महत्त्व आणखीनच वाढतं. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून उपवास केल्यामुळे व्यक्तीला शुभ फळ हे प्राप्त होतं. तसेच या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणं, दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच अमावस्येच्या दिवशी पूर्वजांसाठी पिंडदान आणि तर्पण केल्यामुळे पितृदोषातून मुक्तता मिळते. याशिवाय या सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण घाबरतात, अमावस्येचा हा दिवस वाईट आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. पण खरं तर पहा, अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ मानला जातो. कारण आपण दिवाळीचे जे लक्ष्मीपूजन आहे तर ते सुद्धा अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तसेच अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा खूप जास्त असतो. ही रात्र काळी रात्र मानली जाते, त्यामुळे पृथ्वीवरती संपूर्ण अंधार असतो आणि या अंधारामध्ये जे कोणी तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते तांत्रिक प्रयोग करत असतात आणि त्यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा सुद्धा तितकाच असतो. आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं असतं, जेणेकरून त्याचा वाईट परिणाम हा आपल्या आयुष्यामध्ये होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या सोमवती अमावस्येला उपाशी राहिलं तरीही चालेल, पण घरात चुकूनही एक भाजी अजिबात खाऊ नका. त्यामुळे घरातनं लक्ष्मी निघून जाईल, गरिबी संकट अडचणींना सामोरं जावं लागेल, दोष लागतील. तर अशी कोणती भाजी तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही खायची नाहीये याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण देवी देवतांची सेवा करत असतो, सेवा करूनही आपल्याला त्या सेवेचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. या उलट आपल्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. तर बऱ्याच वेळेला असं होतं की जेव्हा विशिष्ट तिथी असते तर त्या तिथीला आपल्याकडनं काही चुका होत असतात आणि त्यामुळे देवी देवता हे सुद्धा आपल्यावरती नाराज होत असतात. आपल्या कुंडलीमधले जे काही ग्रह आहेत तर ते सुद्धा कुठेतरी कमजोर व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच आपल्या मनासारख्या कोणत्याही गोष्टी ज्या आहेत तर त्या देवी देवता हे सुद्धा होऊ देत नाहीत किंवा ते आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत आणि आपल्या कामाचं यश हे आपल्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी काही पदार्थांचं सेवन जे आहे तर ते चुकूनही केलं जात नाही. जर आपल्याकडून कळत न कळत या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला आयुष्यामध्ये भोगावे लागत असतात. अमावस्येच्या दिवशी काही विशिष्ट पदार्थांचं सेवन टाळण्याचे धार्मिक मान्यता आहे. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी मांस, त्याचबरोबर मांसाहार, अंडी, मच्छी यासारखे मांसाहारी पदार्थ जे आहेत तर ते आवर्जून टाळावे. जर आपण या दिवशी मांसाहार केला तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुळा, कांदा, बीट यासारख्या भाज्या सुद्धा सेवन केल्या जात नाहीत. या दिवशी कडधान्य, अळणी असेल किंवा काळे हरभरे असतील तर काळे चणे असतात, म्हणजे ज्याला आपण काळ्या हरभऱ्यांना काळे चणे सुद्धा म्हणतो, तर हे काळे चणे किंवा उडदाच्या डाळीचं सेवन हे अमावस्येच्या दिवशी केलं जात नाही आणि म्हणूनच तुम्हाला हे कडधान्य सुद्धा या दिवशी आवर्जून टाळायचं आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये डांगर आणि भोपळा जो आहे तर तो सुद्धा खायचा नाहीये. या दिवशी भोपळा हा कट सुद्धा केला जात नाही आणि डांगर सुद्धा कापलं जात नाही आणि या भाज्यांचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तर ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आवर्जून तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. फक्त सोमवती अमावस्येलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला तुम्हाला हे जे पदार्थ आहेत तर ते आवर्जून टाळायचे आहेत. तसेच अमावस्येच्या दिवशी वांग्याचं सेवन केलं जात नाही म्हणून वांग सुद्धा तुम्हाला खायचं नाहीये. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या दिवशी गोड पदार्थांचं सेवन सुद्धा आवर्जून टाळावं, कारण या दिवशी तांत्रिक क्रिया या भरपूर प्रमाणामध्ये केल्या जातात. आपला एखादा शत्रू असेल किंवा मित्र हा आपला शत्रू असतो, एखादा जवळचा मित्र आपल्या समोर खूप चांगला आणि गोड बोलत असतो पण त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात, तर आपलं कसं वाईट होईल यासाठी तो सतत प्रयत्न करत असतो, म्हणजेच तो आपला कुपित शत्रू असतो. किंवा तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव माहिती असेल किंवा एखादी अनोळखी व्यक्ती तुम्हाला या दिवशी भेटली आणि त्या व्यक्तीने तुम्हाला सहज एखादा गोड पदार्थ खायला दिला तर खास करून पांढऱ्या मिठाई ज्या असतात तर त्या खायला दिल्या तर त्या चुकून सुद्धा या दिवशी खाऊ नका. तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती असेल आणि तिने सुद्धा तुम्हाला दिलं तरी सुद्धा खायचं नाही, किंवा बाहेरची अनोळखी व्यक्ती आहे आणि तिने सुद्धा तुम्हाला अशी गोड पदार्थ खायला दिला किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई खायला दिली किंवा पेढा खायला दिला तर अजिबात खाऊ नका, कारण पांढऱ्या वस्तूतून तांत्रिक क्रिया ज्या आहेत तर त्या लवकर होत असतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये अशा काही अडचणी येऊ नये किंवा आपल्याला कोणीही काही करणीबाधा करू नये यासाठी तुम्हाला या पदार्थांचं सेवन हे आवर्जून टाळायचं आहे.
तसेच अमावस्येच्या दिवशी रात्रीच्या वेळी दह्याचं सेवन केलं जात नाही. या दिवशी चुकूनही रात्री दही जे आहे तर ते तुम्ही अजिबात खाऊ नका. तर या दिवशी जर तुमच्या घरी कोणी दही मागायला आलं तर दही सुद्धा तुम्हाला कोणालाही द्यायचं नाहीये, त्यामुळे आपल्या घरातनं लक्ष्मी निघून जाते. तसेच या दिवशी जर तुमच्याकडे कोणी मीठ मागायला आलं तर मीठ सुद्धा तुम्हाला या दिवशी कोणालाही द्यायचं नाहीये. किंवा झाडू जर कोणी घ्यायला आलं तर झाडू सुद्धा कोणाला द्यायचं नाही. मीठ, दही, झाडू या वस्तू ज्या आहेत तर त्या लक्ष्मीकारक मानल्या जातात. अमावस्येच्या दिवशी या वस्तू जर आपण इतर कोणाला दिल्या तर आपल्या घरातनं लक्ष्मी निघून जाते आणि त्यामुळे घरातील स्त्रियांनी ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे आणि प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा नियम आवर्जून पाळायचा आहे. तर तसे तर आपण या 3 वस्तू इतर दिवशी सुद्धा कोणाला देऊ नयेत, पण इतर दिवशी शक्य नसेल तर कमीत कमी अमावस्या आणि पौर्णिमेला हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने काही भाज्यांचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये आणि या काही जे उपाय आहेत तर तुम्हाला सांगितलेले ते उपाय तुम्हाला उद्या अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी आवर्जून अर्पण करा. पिंपळाचे झाड हे त्रिदेवांचं निवासस्थान मानलं जातं. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण केल्यामुळे ब्रह्मा, विष्णू आणि महेश आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच तुम्हाला पूर्वजांचे आशीर्वाद हे सुद्धा मिळत असतात. हे उपाय करून तुमचे सर्व दुःख हे दूर होऊ शकतं. त्याचबरोबर जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्ती ही सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. कुंडलीमध्ये काही पितृदोष असेल, घराला पितृदोष लागलेला असेल तर या दिवशी पूर्वजांचं नामस्मरण करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी. यामुळे नाराज असलेले पितृ जे आहेत तर ते प्रसन्न होतात. तसेच पितृचालिसेचं सुद्धा या दिवशी पठण करावं. असं केल्यामुळे प्रखर पितृदोषाचा त्रास हा आपला दूर होतो आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने सांगितलेले छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.